कहाणी ऋषी पंचमीची. ऐका ऋषीवरांनो तुमची कहाणी. एक आपलं आटपाट नगर होतं. तिथे एक ब्राह्मण राहत होता. तो आपला शेती भाती करून सुखाने नांदत होता. एके दिवशी काय झालं, त्याची बायको शिवेनाशी झाली, पण विटाळ तसाच घरात कालविला. त्या दोषाने काय झालं, तिचा नवरा पुढच्या जन्मी बैल झाला व त्या बाईला कुत्रीचा जन्म आला. देवाची करणी. दोघंही आपल्या मुलाच्या घरी होते. तो मोठा धार्मिक होता. देवधर्म करी, श्राद्ध पक्ष करी, आल्या ब्राह्मणाचा समाचार घे. एके दिवशी त्याच्या घरी श्राद्ध आलं. तेव्हा बायकोला म्हणाला, आज माझ्या बाबांचं श्राद्ध आहे, खीरपुरीचा स्वयंपाक कर. ती मोठी पतिव्रता होती. तिने 4 भाज्या केल्या, 4 कोशिंबिरी केल्या, खीरपुरीचा स्वयंपाक केला. इतक्यात काय चमत्कार झाला, खिरीचं भांडं उघडं होतं. त्यात सर्पाने आपली गरळ टाकली. हे त्या कुत्रीने पाहिले. मनात विचार केला की ब्राह्मण खीर खातील आणि मरून जातील, मुलाला ब्रह्महत्येचं पातक लागेल. म्हणून उठली, पटकन जाऊन खिरेच्या पातेल्यात शिवली. ब्राह्मणाच्या बायकोला राग आला. तिने जळतं कोलीत घेतलं आणि कुत्रीच्या कमरेत मारलं. तो स्वयंपाक टाकून दिला. पुन्हा स्वयंपाक केला. ब्राह्मणांना जेवू घातलं. कुत्रीला काही उष्टमाष्ट देखील घातलं नाही. सारा दिवस उपवास पडला. रात्र झाली तेव्हा ती आपल्या नवऱ्याजवळ म्हणजे त्या बैलाजवळ गेली आणि आक्रोश करून रडू लागली. बैलाने तिला कारण विचारले. ती म्हणाली, मी उपाशी आहे. आज मला अन्न नाही, पाणी नाही. खिरेच्या पातेल्यात सर्पाने गरळ टाकली, ती माझ्या दृष्टीस पडली. तेव्हा ब्राह्मण मरतील म्हणून मी पातेल्यात जाऊन शिवले. माझ्या सुनेला राग आला. तिने जळतं कोलीत घेऊन माझी कंबर मोडली. माझं सर्व अंग दुखत आहे. याला मी काय करू? बैलाने उत्तर दिले, तू आदल्या जन्मी विटाळशीच विटाळ घरात कालवलास. त्याचा संपर्क मला झाला. त्या दोषाने मी बैल झालो. आज मुलाने मला नांगराला धरलं, तोंड बांधून मला मारलं. मी देखील आज उपाशीच आहे. त्यांचं श्राद्ध फुकट गेलं. हे भाषण मुलाने ऐकलं. लागलीच उठून बाहेर आला. बैलाला चारा घातला, कुत्रीला अन्न घातलं, दोघांना चांगलं पाणी प्यायला दिलं. मनात फार दुःखी झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठला, अरण्यात गेला. तिथे ऋषींचा मेळा पाहिला. त्यांना साष्टांग नमस्कार घातला. ऋषींनी त्याला प्रश्न केला, तू असा चिंताक्रांत का आहेस? मुलाने सांगितलं, माझ्या बापाला बैलाचा जन्म आला आहे आणि आईला कुत्रीचा जन्म आला आहे. त्यांना मोक्ष कसा मिळेल या चिंतेत मी पडलो आहे. काही करून उपाय सांगा. तेव्हा ऋषींनी सांगितलं, ऋषी पंचमी व्रत कर. तो म्हणाला, हे व्रत कसं करावं? भाद्रपदाचा महिना येतो, चांदण्या पक्षातील पंचमी येते.
त्या दिवशी काय करावं? ऐन दुपारच्या वेळी नदीवर जावं. आघाड्याची प्रार्थना करावी. त्याच्या काष्टाने दंतधावन करावं. आवळकाठी कुटून घ्यावी. तीळ वाटून घ्यावे. केसाला लावावे. मग आंघोळ करावी. धुतलेली वस्त्र नेसावी. चांगल्या ठिकाणी जावं. अरुंधतीसह सप्तऋषींची पूजा करावी. असं 7 वर्ष करावं. शेवटी उद्यापन करावं. ह्या व्रताने काय होतं? रजस्वला दोष नाहीसा होतो. पापापासून मुक्तता होते. नाना तीर्थाच्या स्नानाचं पुण्य लागतं. मनी इच्छिलेले कार्य होतं. मुलाने ते व्रत केलं. त्याने पुण्य आपल्या आईबापांना दिलं. त्या पुण्याने काय झालं? रजोदोष नाहीसा झाला. आकाशातून विमान उतरलं. बैल होता तो सुंदर पुरुष झाला. कुत्री होती ती सुंदर स्त्री झाली. दोघे विमानात बसून स्वर्गात गेली. मुलाचा हेतू पूर्ण झाला. तसा तुमचा आमचा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफल संपूर्ण.